आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय ब्रेड पकोडा. तर यासाठी हिरवीगार कोथिंबीर, इकडे आपले उकडून घेतलेले बटाटे आणि आपण इकडे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण मोहरी देऊन आपण याला छान असं परतून घेणार आहोत चटणीला. आणि हीच चटणी आपल्याला पकोड्यामध्ये घालायची आहे. त्यासाठी सरभरीत कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा आपण दोन मिनिटांसाठी हे खालीवर करून घेणार आहोत, जेणेकरून कोथिंबीरीचा वास या बटाट्यांना लागेल यासाठी. आता इकडे आपले ब्रेड ठेवलेले आहे. तर छान आपण ब्रेड मधोमध कट करून घेणार आहोत. चटणी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. यानंतर मी इकडे पीठ खलून घेतलेलं आहे. चण्याचं पीठ आपल्याला अशा पद्धतीने खलून घ्यायचं आहे. छान ब्रेड आता आपण पीठ खलवलेले आहे आणि ब्रेडचे या पद्धतीने मस्त मधोमध चिरून आपण यामध्ये चटणी भरून तेल तापलं की नाही बघण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि या कडकडीत तेलामध्ये आपल्याला एक एक पकोडा आपला सोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी. असं करता करता एका पाठोमाग एक असे आपण सर्व पकोडे तळून घेणार आहोत. घाई न करता सावकाश आपल्याला मस्त हे खरपूस तळून घ्यायचे आहे. ताजे ब्रेड असले की पकोडे छान बनतात. शिळे ब्रेड झाल्या ब्रेड झाल्यावरती ते जास्त व्यवस्थित बनत नाही, ते लगेच तुकडे पडतात त्यांचे. मस्त आपला सोनेरी रंग होईपर्यंत आपण हे पकोडे तळलेले आहे आणि अशा पद्धतीने आपले एकदम बघताच खायची इच्छा होईल असे मस्त ब्रेड पकोडा बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.